Baba Amte यांनी स्वतःच्या शरीरात कुष्ठरोगाचे जीवाणू टोचून घेतले होते. हो, ही गोष्ट खरी आहे. पण याची सुरुवात कशी झाली? मुरलीधर देवीदास आमटे म्हणजेच baba amte एकदा कुष्ठरोगाच्या शेवटच्या टप्प्यात असलेल्या तुशीराम नावाच्या रुग्णाला भेटले. तुशीरामची अवस्था आणि त्याच्या वेदना पाहून बाबांनी ठरवलं की आपलं पुढचं आयुष्य कुष्ठरोग्यांसाठी आणि दिव्यांगांसाठीच समर्पित करायचं. त्या काळी समाजात कुष्ठरोग म्हणजे शाप समजला जायचा. कुष्ठरोग्याला स्पर्श करणं म्हणजे ही पाप मानलं जायचं. आणि या चुकीच्या समजुतीच दूर करण्यासाठी बाबांनी स्वतःच्या शरीरात कुष्ठरोगाचे जीवाणू टोचून घेतले. पण एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर फक्त 14 रुपये आणि 6 कुष्ठरोग्यांच्या साथीने त्यांनी आनंदवन या अद्वितीय प्रकल्पाची स्थापना केली. आणि आज हेच आनंदवन 250 एकरांमध्ये पसरलंय आणि 5000हून अधिक गरजूंचं आश्रयस्थान बनलं आहे. बाबांनी लावलेला हा वटवृक्ष आता आपल्यालाच फुलवायचा आहे, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेअर करा.